वर्ष आठ ते मी मी आठव्या वर्षाचा असताना मी मला आमच्या घराशेजारी साठे सर राहतात, त्यांच्या मुलांनी संघाच्या शाखेत नेलं मला. वयाच्या आठव्या वर्षी मी संघाच्या शाखेत गेलो, तर मी आजपर्यंत या विचारधारेचं काम केलेलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आणि हिंदुत्वाच्या विचारधारेचं मी आजपर्यंत या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि तो एक हिंदीतला शेर आहे, या तालुक्यात काँग्रेस अनुकूल तालुका आहे हा आणि काँग्रेससाठी प्रबळ तालुका आहे हा. या तालुक्यातून फैजपूरच्या अधिवेशनाला शेतकरी गेले होते. काँग्रेसनी पहिलं अधिवेशन घेतलं एकोणीसशे सव्वीसला. काँग्रेसनी पहिलं अधिवेशन घेतलं फैजपूरला एकोणीसशे सव्वीस मध्ये. तर या तालुक्यातून म्हणजे फैजपूरला जे तालुक्यातून लोक आले, या महाराष्ट्रातून देशातून लोक आले, राष्ट्रीय अधिवेशन होतं काँग्रेसचं, तर सर्वात जास्त कुठल्या तालुक्यातून संख्या गेली त्या फैजपूरच्या अधिवेशनाला, तर ती या श्रीरामपूर तालुक्यातून गेली होती. आणि शेतकऱ्यांच्या विषयावर तिथं एक ठराव मांडण्याची संधी महात्मा गांधींनी कुणाला दिली, तर ती स्वामी सहजानंद भारतींना दिली. एवढं काँग्रेसचा पगडा या तालुक्यावर आहे, एवढी काँग्रेस प्रबळ आहे या तालुक्यामध्ये. विचारधारेच्या दृष्टीने पक्की बैठक असलेले लोक या तालुक्यामध्ये होते काँग्रेसच्या दृष्टीने काँग्रेसच्या दृष्टीने. अशा परिस्थितीत या तालुक्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम चालू केलं. आता जे जे लोक पक्षामध्ये येतात आणि पक्ष ही वापरण्याची वस्तू आहे, ही सत्ता आणि साधन आणि संपत्ती कमवण्याची वस्तू आहे, अशी अशा आर्टिफिशियल कल्पना ज्या लोकांच्या असतात त्या लोकांच्या दृष्टीने एखादं पत्र त्याच्या चार ओळी टाईप केल्या आणि काढून टाकलं, ही एक तांत्रिक गोष्ट आहे. त्या लोकांना ही आयडिओलॉजीच कळणार नाही, त्या लोकांना ही आयडिओलॉजीच कळणार नाही. मला काढून टाकलं पक्षातून ही त्यांच्या दृष्टीने जिओलॉजिकल गोष्ट आहे. आणि आम्ही भारतीय जनता पार्टीत माझी तिसरी पिढी काम करते, ही जिओ कल्चर गोष्ट आहे. हे जे मी मांडू राहिलो हे सुद्धा त्यांना कळणार नाही. भारतीय जनता पार्टी ही एक वस्तू नाही आहे वापरण्याची, तो एक ब्लड ग्रुप आहे आणि हा ब्लड ब्लड ग्रुप कोणी बदलू शकत नाही. हा आमच्या आज्याचा ब्लड ग्रुप होता, आमच्या बापाचा ब्लड ग्रुप होता, हा माझा सुद्धा ब्लड ग्रुप आहे, हा माझ्या पोरांचा सुद्धा ब्लड ग्रुप आहे. असं कोणी आम्हाला पक्षातून काढून टाकलं म्हणून आमचा ब्लड ग्रुप ब्लड ग्रुप जिंदगीभर बदलला जात नाही. जन्माला आल्यानंतर जो तुमचा ब्लड ग्रुप असतो तो जिंदगीभर बदलला जात नाही. ज्या लोकांना ही पार्टी आर्टिफिशियल वस्तू वाटते त्या लोकांना या कल्पना कळणार नाही, त्या लोकांना या कल्पना अजिबात कळणार नाही. एका पत्रावर चार ओळी टाईप केल्या आणि मला पक्षातून काढून टाकलं अशी गोष्ट नाहीये. आमच्या बापावर दोनदा हल्ले झाले जनसंघाचं काम करीत असताना, आणि आमचा बाप एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर नंबरची एक राजदूत मोटरसायकल होती, आज ती गाडी सुद्धा माझ्या संग्रही आहे. त्या गाडीवर आमचा बाप त्या प्रवरा परिसरातल्या चाळीस गावात फिरून भारतीय जनता पार्टी आणि जनसंघाचा दिवा त्या त्या गावात त्या गावगाव सांगत होता. त्या कोलारमध्ये एक सुद्धा माणूस नव्हता भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा. आमचा बाप पहिल्यांदा त्या ठिकाणी गेला. आमच्या बापाने प्रवरा कारखान्यावर संघाची शाखा लावली. त्या विकास फॅक्टरीमध्ये आमच्या बापाला कामावरून काढून टाकलं, आमच्या बापाला काढून टाकलं कामावरून. त्यावेळेला पद्मश्री कारभार करीत होते, आमच्या बापाला कामावरून काढून टाकलं. अशा काळात आमच्या बापाने काम केलेलं आहे त्या कोलार परिसरात आणि त्या चाळेगाव चाळीसगाव परिसरामध्ये. माझ्या वडिलांवर दोनदा हल्ले झालेले आहेत, दोनदा हल्ले झालेले आहेत. तेच रक्त माझ्यात आलेलं आहे. आणि आम्ही या पक्षाची सेवा चाळीस वर्ष निस्वार्थपणे केली, आम्ही या पक्षाची सेवा. आणि यांना एवढी जर प्रकाश चित्तेची काळजी होती तर त्यांनी एखादा उमेदवार काढून घ्यायचा ना महायुतीचा, दोन दोन उमेदवार द्यायचे नाही ना इथं. तुमची ताकद जी चित्तेवर आज दाखवली ना तुम्ही, ती ताकद तिथं दाखवायची नाही. तर लोकांनाच काढून घ्यायचं नाही, भाऊसाहेब कांबळे फॉर्म काढून घ्यायचं ना, तिथं का नाही ताकद दाखवली तुम्ही? आज एका छोट्या विस्थापित कार्यकर्त्यावर तुम्ही ताकद आजमावता, एका छोट्या विस्थापित कार्यकर्त्यावर तुम्ही ताकद आजमावता या ठिकाणी. अहो आम्ही त्यांना सांगितलं की ती आदिकबाई त्या लव कानडेच्या पार्टी लव कानडे लव कानडे आदिकबाईच्या पार्टीत गेलेला आहे. ह्या आदिकबाईच्या पार्टीत तो पुणे बॉम्बस्फोटाचा आरोपी बंटी जागीरदार काम करणार आहे, तो त्या ठिकाणी व्यासपीठावर त्या आदिकबाईच्या बसणार आहे. आम्ही त्यांना सांगितलं या आदिकबाईंनी तो पुणे बॉम्बस्फोटाचा आरोपी सुटल्यानंतर स्टेटस ठेवलं, बंटी भैया तुमचं स्वागत आहे. जेलमधून सुटल्यावर ती बाई त्या व्यासपीठावर बसणार आहे, त्या बंटी जागीरदारला आम्ही जेलात घातलेलं आहे, त्या स्टेजवर आम्ही कसं काय जाऊ शकतो? या आदिकबाईंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाच वर्षात तर बसवलाच नाही, आणि आम्ही त्या पुतळ्याच्या विषयात आंदोलन केलं. आणि मी असं सांगितलं की ही बाई लांबून चालन करू राहिली. या आदिकबाईंनी मुसलमानांच्या दाढ्या कुरवाळल्या आणि कुरवाळती म्हणून ही त्या ठिकाणी शिवाजी चौकात पुतळा बसवीत नाही. या दोन वाक्यांवरून पाच कोटीचा आबरू नुकसानीचा दावा दाखल केला. त्या दाव्यात मला एक कोटी रुपयाचा दंड झाला.
अशा लोकांच्या आम्ही स्टेजवर जायचं का? अशा लोकांच्या आम्ही स्टेजवर जायचं का? आणि या तालुक्यात भारतीय जनता पार्टीसाठी या तालुक्यात आम्ही एवढ्या खस्ता खाल्ल्या आणि भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी मी राजू कांबळे, की आमच्या वडिलाची गाडी मोटरसायकल तीच एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर राजदूत जुनी मोटरसायकल आम्ही या तालुक्यात फिरलो. मी राजू कांबळे अख्ख्या तालुक्यांमध्ये आम्ही जाऊन पावती पुस्तकं दिले पार्टीचे. या गोष्टीला आज पस्तीस चाळीस वर्ष झाले, या गोष्टीला आज पस्तीस चाळीस वर्ष झाले. या ठिकाणी आम्ही एकटेच निघालो होतो ही भारतीय जनता पार्टी वाढवायला. त्या मजरूह सुलतानपुरीचा एक शेर आहे, तो शेर असा आहे, मैं अकेला चला था जानी में मंजिल मगर लोग साथ आ, लोग साथ आते गए और कारवा बढ़ता गया. हा कारवा तुमच्या पोटात दुखायला लागला. आम्ही दोन महिन्यापूर्वी चार चार सप्टेंबरला आम्ही दोन महिन्यापूर्वी त्या ठिकाणी राम रामगिरी महाराज समर्थनासाठी भगवा समर्थन मोर्चा काढला. त्या मोर्चाला तीस हजार लोक होते. हे जमा झालेले लोक आणि आम्हाला मिळाले मिळालेला प्रतिसाद, त्या प्रतिसादाची परिणिती आहे ही, त्या प्रतिसादाची ही परिणिती आहे. आम्ही काय नाही केलं या पक्षासाठी. हा, तुम्ही आम्हाला टेक्निकल काढून टाकता, परंतु जनतेच्या मनामध्ये परंतु जनतेच्या मनामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होतो, आहोत आणि राहणार. ते जनतेच्या मनातला म्हणजे भाजपाचा प्रकाश चित्ते आणि प्रकाश चित्तेची भाजपा हे जे सूत्र आहे हे तुम्ही पुसू शकत नाही. एक कागदाचा चिटोरा एक कागदाचा चिटोरा या भारतीय जनता पार्टीतून आम्हाला काढू शकत नाही, या भारतीय जनता पार्टीतून काढू शकत नाही. तुमच्यातला दम होता ना तर विड्रॉल करायचा ना तुम्ही भाऊसाहेब कांबळेचा फॉर्म, नाही तर लोकांनाच काढून घ्यायचा फॉर्म. फॉर्म ठेवला कशाला? आणि आम्ही त्यांना सांगितलं की त्या आधीबाई त्या व्यासपीठावर आहे, तो बंटी जहागीरदार त्या व्यासपीठावर आहे, पुणे बॉम्ब स्फोटाचा आरोपी त्या व्यासपीठावर आहे. त्या जेलमधून सुटलेल्या बंटी जहागीरदारचं स्वागत ज्या बाईंनी केलं ती बाई त्या व्यासपीठावर आहे. आणि त्या बाईला आम्ही ताकद द्यायची तिचा आमदार निवडून आणून, हे आम्ही सांगितलं स्पष्टपणे. अशी असं पाप आणि अशा पद्धतीची हिंदुत्वाची प्रतारणा आमच्याकडून होणार नाही, आमच्याकडून होणार नाही हे आम्ही त्या ठिकाणी सांगितलं. या ठिकाणी या तालुक्यामध्ये अनेकांना बस्तान बसवायचे आणि ज्यांना कोणाला बस्तान बसवायचे त्या सगळ्या बस्तान बसवणाऱ्या शक्तींना बस्तान बसवणाऱ्या शक्तींना एका माणसाची अडचण आहे, त्या माणसाचं नाव आहे प्रकाश चित्ते.
त्या माणसाचं त्या माणसाचं नाव आहे प्रकाश चित्ते. या ठिकाणी राष्ट्रवादीला जागा गेली, अहो जागा गेली, तिकीट कोणाला दिलं? जागा गेली, तिकीट कोणाला दिलं तुम्ही? तुम्ही तिकीट दिलं तर राम भक्तांना खंडणी मागणारा म्हणतो. तो माणूस बामसेफचा आहे, तो माणूस हिंदुत्व विचारधारेच्या विरोधातला माणूस आहे. आम्ही त्याच्या विरोधात श्रीरामपुरात निदर्शनं केले. अशा माणसाला त्या राष्ट्रवादीने तिकीट दिलं. आणि अजित पवारचं काय घेऊन बसले तुम्ही? हा अजित पवार विधानसभेच्या निकालानंतर पाच पंचवीस आमदार कमी पडले शरद पवारला, हा पलीकडे जाऊन मुख्यमंत्री व्हायला बसला. तो पलीकडे जाऊन मुख्यमंत्री व्हायला बसला. त्याच्या पार्टीला जागा सोडली आणि जागा सोडून तिकीटला भामट्यात दिलं ते लव कानड्याला, आणि आमच्यावर कारवाई करता तुम्ही. म्हणजे आम्ही हिंदुत्व सोडलं नाही अशा पद्धत, आम्ही हिंदुत्व सोडलं नाही म्हणजे ही हिंदुत्वाशी एकनिष्ठ राहिल्याची, हिंदुत्वाची एकनिष्ठ राहिल्याची शिक्षा दिली आम्हाला. या ठिकाणी एक आपला व्यापारी आहे, हातगाडीवर बॅगा बिगा विकतो. तो व्यापारी मला एक दर दहा पंधरा दिवसांनी महिनाभरांनी भेटत असतो आणि तो एक शेर मला नेहमी सांगत असतो, अण्णा तुमच्याकडे बघून मला लय तुमची कीव येते, लय वाईट वाटतं म्हणला. तो म्हणला, गांडू भडवे रंज करे, मर्दो के बेहाल, पतिव्रता भूकी मरे, पेढे खाई छिनाल. हे इतकं समर्पक आहे. हा, ही आजची परिस्थिती आहे. ही भारतीय जनता पार्टी आहे. आमच्या बापांनी ज्या पार्टीत आयुष्य काढलं, आमच्या बापाला काही मिळालं नाही आणि काही मिळण्यासाठी आमच्या बापांनी या पार्टीचं काम नाही केलं. काही मिळण्यासाठी त्यावेळेला वाजपेयीचं सरकार येईल असं पन्नास पाच पन्नास वर्ष भाजपचं सरकार येईल असं कोणाला वाटलंच नाही. आमच्या बापाला कधी वाटलं नाही. पण ते म्हणले हिंदुत्वासाठी या विचारधारेचं आपल्याला काम करावं लागतं. म्हणले आमच्याकडं मांडवाचा धंदा होता, लाऊडस्पीकरचा धंदा होता, अख्खा मांडव आणि अख्खा लाऊडस्पीकर पार्टी कामासाठी. कधी त्या धंद्यातून आम्हाला पैसे नाही मिळाले, कधी त्या धंद्यातून आम्हाला पैसे नाही मिळाले. आणीबाणीच्या काळात आमच्या आमच्या दुकान समोर तो भोंगा वापरला जायचा लाऊडस्पीकरचा आणि त्या मांडवाच्या गोष्टी. आमच्या दुकान समोर तो भोंगा लावून आमचा बाप त्या ठिकाणी जाहीर सभा घ्यायचा. त्या ठिकाणी वाजपेयींच्या भाषणाच्या, त्याच्यानंतर बाळासाहेब देवरस यांच्या भाषणाच्या, वेगवेगळ्या जनसंघाच्या नेत्यांच्या भाषणा, जगन्नाथ जोशींच्या भाषणाच्या कॅसेट ऐकायला आमच्या दुकानसमोर कोल्हारचे हजारो लोक जमायचे. आणि आमच्या वडिलांनी एकटा तो जनसंघाचा झेंडा गाडीला मागे लावून आमच्या दुकानातला नोकर मागे बसायचा. अख्ख्या चाळीस गावात आमच्या आमच्या वडिलांनी भारतीय जनता पार्टीचा झेंडा, जनसंघाचा झेंडा, जनसंघाचा दिवाण, भाजपचं कमळ आमच्या वडिलांनी त्या ठिकाणी पसरवलं. आमचे वडील वारले त्या ठिकाणी. आमच्या वडिलांच्या भोवतीनंतर भेटायला सुद्धा हे लोक आलेले नाही. माझे वडील वारल्यानंतर भेटायला सुद्धा हे लोक आले नाही, भेटायला सुद्धा. भारतीय जनता पार्टीचे जे लोक नेतृत्व करीत होते ते लोक आमच्या बापाचे, माझे वडील वारले तर भेटायला सुद्धा आले नाही.
एवढा द्वेष आहे चित्ते कुटुंबाबद्दल या लोकांच्या मनामध्ये. का तर हे कुटुंब एक निष्ठेने काम करतं. उद्या या माणसाचा जर उदय झाला, या ठिकाणी या कुटुंबाचा जर उदय झाला तर हे लोक पाच पन्नास वर्ष या श्रीरामपूर तालुक्याच्या राजकारणात यांना कोणी हटवू शकणार नाही, अशी भीती या प्रस्थापितांच्या मनामध्ये या ठिकाणी. आमच्या बापाच्या मौतीला नाही आले, महिना दोन महिने झाले भेटायला नाही आले, आमच्या बापाच्या मौतीला सुद्धा आले नाही हे लोक. आयुष्यभर आमच्या बापाने भारतीय जनता पार्टी आणि जनसंघासाठी खस्ता खाल्ल्या, हे लोक भेटायला सुद्धा नाही आले. अशा पद्धतीचं कार्यकर्त्याशी प्रतारणा करणारे हे जे लोक डड्डाचार्य, हे जारीचे शुक्राचार्य बसलेले, या लोकांचा बेत या ठिकाणी पाहिला जाणार आहे, आम्ही नाही पाहणार. आज माझ्यावर या ठिकाणी ही कारवाई केली. या लोकसभेला आम्ही काम करू नये, नरेंद्र मोदींचं एक सीट वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न केले, लोखंडेंचं काम करू नये म्हणून आमच्यावर दबाव होता की बा तुम्ही कशाला लोखंडेंचं काम करता या ठिकाणी, कशाला लोखंडेंचं तुम्ही काम करता. म्हणजे लोखंडेंचं काम करणं ही गुणवत्ता नव्हती पक्षाकडं, पक्षाच्या गुणवत्तेच्या व्याख्याच बदलल्या. म्हणजे ज्या तालुका अध्यक्षाच्या गावात दोनशे मतांनी पक्ष माग आहे, काय दोनशे मतांनी पक्ष माग आहे, त्याच्यावर साहेब खुश आहे, त्याच्यावर साहेब खुश आहे. आणि ज्यांनी या तालुक्यामध्ये लोखंडेंना बारा हजार मताची आघाडी मिळवून दिली त्याच्यावर साहेब नाराज आहे. मेरिटच्या व्याख्याच बदलल्या भारतीय जनता पार्टीच्या, ही ती पार्टी नाही राहिली, मेरिटच्या व्याख्याच बदलल्या भारतीय जनता पार्टीच्या. म्हणजे लोखंडेला पाडायसाठी ज्यांनी प्रयत्न केले, मोदींचं एक सीट कमी करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले, काय त्या लोकांवर पार्टी खुश आहे. आणि ज्यांनी बारा हजार मताची आघाडी मिळवली मिळवून दिली त्याच्यासाठी या साऱ्या आमच्या टीमनी दिवस रात्र मेहनत घेतली, त्यांच्यावर पार्टीचा राग आहे, पार्टीचा राग आहे त्यांच्यावर, आणि ते संधी शोधत होते. हा, आम्ही तर कशा घड्याळाचं काम कसं करू शकतो? आम्ही धनुष्याचं काम करणार आहे. आम्ही त्यांना वारंवार बजावून सांगितलं, तुमच्या जागा वाटपा भानगडी आणि ती जागा राष्ट्रवादीला गेली ते तुमचं कागदावर काही असो, आम्हाला त्याचीच घेणदेण नाही. आम्ही हिंदुत्वाबरोबर राहणार लोक आहे. आमची जिंदगी हिंदुत्वासाठी खर्च झालेली आहे या ठिकाणी, आमची जिंदगी हिंदुत्वासाठी या ठिकाणी खर्च झाली. इथे या ठिकाणी धनुष्य बाण आलेला आहे. एकोणनव्वद मध्ये भारतीय जनता पार्टीचं जागा वाटप झालं, शिवसेनेचं युती झाली. प्रमोद महाजनांनी पूर्ण महाराष्ट्रभर फिरून प्रत्येक जिल्ह्यात जाऊन जिल्हा बैठका घेऊन प्रमोद महाजनांनी उपस्थित असलेल्या जिल्हा बैठकांमध्ये जे कार्यकर्ते उपस्थित होते त्याचं नाव लिहिलं आणि त्या प्रत्येकाला विचारलं शिवसेनेबरोबर युती करायची का नाही करायची, युती करायची का नाही करायची. प्रमोद महाजनांनी पूर्ण जिल्हाभर फिरून पुऱ्या महाराष्ट्रात दौरा केला आणि दौरा करून बहुमताचा निर्णय होता की शिवसेनेबरोबर युती केली. हा बहुमताचा निर्णय होता. त्या ज्या मतदानाच्या ज्या वया होत्या, त्या लोकांचे कार्यकर्त्यांची मतं घेतल्याच्या ज्या वया होत्या, तर त्या वया प्रमोद महाजनांनी आजन्म सांभाळून ठेवल्या. युती अशी एक दिवसात नाही झाली, हजारो कार्यकर्त्यांचं मत घेतलं महाजनांनी, तेव्हा ती युती झाली. युती झाल्यावर एकशे एकाहत्तर आणि एकशे सतराचा फॉर्म्युला आला. एकशे सतरा जागा भाजपने लढवल्या, एकशे एकाहत्तर जागा शिवसेना आता दोन हजार चौदा पर्यंत लढवत होती. त्याच्यात एक जागेचा सुद्धा फरक नाही झाला. पंचवीस वर्ष आमची युती सडली, या युतीमध्ये आमची पंचवीस वर्ष सोडली, ही जागा कायम शिवसेनेच्या वाट्याला गेली. आमची युतीच सडली ही पंचवीस वर्ष. आम्ही ते सुद्धा दुःख भोगलं. एकोणनव्वदला जेव्हा जागा वाटप झाली, जागा वाटप पेपरला आल्यानंतर मुंबईला महाजनांना या गोष्टीसाठी विचारायला जाणारा पहिला माणूस आहे प्रकाश चित्ते महाराष्ट्रातून. काय वय असेल माझं त्यावेळेला. मी महाजनांना मुंबईत जाऊन भेटलो, तो आम्ही त्यांना म्हटलं, अहो ही जागा शिवसेनेला गेली, ही युती किती वर्ष राहती याची काय गॅरंटी आहे, किती वर्ष राहती याची काय गॅरंटी आहे, आम्ही कधी आमदार होणार? ही जागा तुम्ही शिवसेनेत सोडून दिली, ती जागा परत द्या आम्हाला. त्याच्यावर महाजनांचा असा विषय होता की म्हटले श्रीगोंद्याचा पंचायत समितीचा सदस्य आहे, तर ते त्यांना शिवसेनेचे तिकीट पाहिजे म्हणले. तर मग ते तुम्ही मनोहर जोशींना भेटा, श्रीगोंदा जर त्याच्यासाठी त्यांनी घेतली तर आपण श्रीरामपूर भाजपसाठी मागू. आम्ही मग पुण्याला आलो आणि कोहिनूर तिथं एक मोठं हॉटेल होतं, त्या हॉटेलमध्ये मनोहर जोशी उतरलेले होते. आम्ही त्यांना सांगितलं की ते जे बापूसाहेब जामदार पंचायत समितीत सभापती आहे, त्यांना शिवसेनेत यायचं आहे, त्यांना तुम्हाला तिकीट द्यायचं आहे, त्यांना तिकीट पाहिजे तुमचं, भाजपचं नाही पाहिजे, ही जागा तुम्ही भाजपला सोडा म्हणून. त्यावेळेला जाऊन भेटणारा प्रकाश चित्ते महाजनांना जाऊन भेटणारा पहिला माणूस आहे या महाराष्ट्रातून. त्या जागा वाटपामध्ये आमच्यावर अन्याय झाला हे जाऊन मांडणारा प्रकाश चित्ते पहिला माणूस आहे. त्यावेळेला मी महाजनांना भेटलो. तेव्हापासून आम्ही काम करू राहिलो भारतीय जनता पार्टीचं, तेव्हापासून आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं काम करू राहिलो. या ठिकाणी हा भाऊसाहेब कांबळेंचा विषय नाही, हा धनुष्यबाण हा हिंदुत्वाचा विषय. आणि आम्ही त्या मुसलमानांचं लांगूल चालन करणाऱ्या, दाढ्या कुरवाळणाऱ्या लोकांच्या व्यासपीठावर आम्ही जाऊन बसू शकत नाही. हे मी साफ केलं होतं, हे होऊ शकत नाही म्हणजे. सारे आमचे दुश्मन त्या पार्टीचे, सारे आमच्या दुश्मन त्या पार्टीचे, आम्ही त्या पार्टीत जाऊन काम नाही करू शकत. आणि म्हणून भाऊसाहेब कांबळे कांबळे शिवसेनेचे उमेदवार आहे, कांबळेचा विषय नाही, हा विषय धनुष्याचा आहे. आणि म्हणून धनुष्याच्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून त्यांनी आमच्यावर ही कारवाई केली. तर त्यांच्या या कारवाईचं आम्ही स्वागत करतो, कारण माझ्यावर जरा विखे पाटलांचं जास्त प्रेम आहे, लईच प्रेम आहे त्यांचं माझ्यावर, विखे पाटलांचं. तर त्या प्रेमाची पण मी कदर करतो, मी त्यांना दाद देतो की चांगली कारवाई केली विखे पाटलांनी माझ्यावर. काय चांगली कारवाई केली विखे पाटलांनी माझ्यावर. पण एक गोष्ट, ही कारवाई ही एकट्या प्रकाश चित्तेवर झालेली कारवाई नाही, ही साऱ्या श्रीरामपूरकरांवर आणि ही कारवाई झाली आहे. ही हिंदुत्वाचा झेंडा चाळीस वर्ष आणि तिसऱ्या पिढीत वारसा चालवणाऱ्या एका सामान्य कार्यकर्त्यावर झालेली कारवाई आहे. ही पक्षातून काढून टाकलं मला. ही जी कारवाई आहे हा हिंदुत्वावर अन्याय आहे. हा हिंदुत्वाची विचारधारा चाळीस पन्नास वर्ष चालवणाऱ्या आणि तीन तीन पिढ्या चालवणाऱ्या कुटुंबावर अन्याय आहे. हा त्या कुटुंबावर अन्याय आहे. माझ्यावर झालेली पक्षाची कारवाई, या कारवाईचा जो बदला आहे हा बदला श्रीरामपूरकरांनी घेतला पाहिजे. आणि हा बदला एकाच गोष्ट करून ते हा बदला घेतला जाऊ शकतो, तो म्हणजे या मतदारसंघामध्ये धनुष्याचा विजय, हा एकच बदला आहे. माझ्यावर जी आकाशातून कारवाई झाली ही कारवाई हिंदुत्वावर झालेली कारवाई आहे. माझ्यावर जी कारवाई झाली ही कारवाई ही श्रीरामपूरकरांवर झालेली कारवाई आहे. ही श्रीरामपूरकरांवर झालेली कारवाई आहे. आणि या कारवाईला जर उत्तर द्यायचं असेल, या कारवाईचा जर बदला घ्यायचा असेल तर भाऊसाहेब कांबळेंच्या धनुष्याला मतदान करून त्यांना आमदार करा, हेच या कारवाई या हेच या कारवाईला खरं उत्तर असेल, त्याचा बदला या उत्तरातून तुम्ही घ्या, असं साऱ्या श्रीरामपूरकरांना मी आवाहन करतो. आणि माझी पत्रकार परिषदेची प्रस्तावना संप संपवतो. रामगिरी महाराजांना या तालुक्यामध्ये चपला मारल्या, त्या चपला मारणाऱ्यांना हे शासन नाही करू शकले, त्यांच्यावर कारवाई नाही करू शकले. परंतु रामगिरी महाराजांची रामगिरी महाराजांची बाजू ज्या माणसांनी घेतली आणि पाच पंचवीस तीस हजार लोकांना ज्यांनी ज्या माणसांनी जमवलं तो माणूस यांच्या डोळ्यात खुपत होता आणि त्याचा भेद पाहण्याचा उद्योग ज्या लोकांनी केला त्यांना त्याची फळं या परमेश्वराकडं, त्याच्या दरबारात देर आहे पण अंधेर नाही, त्याच्या दरबारात न्याय आहे. हा, आणि सत्य ही गोष्ट अशी आहे की परेशान सत्य परेशान हो सकता है मगर पराभूत नहीं हो सकता. काय आमचा त्याच्यावर विश्वास आहे. आणि भारतीय जनता पार्टी एक कागदाच्या चिठोऱ्याने आम्हाला काढून टाकू शकत नाही. आमच्या रक्तात भारतीय जनता पार्टी, ते ब्लड ग्रुप आमचा कोणी बदलू शकत नाही, तो ब्लड ग्रुप आमचा कोणी बदलू शकत नाही. मी साऱ्या श्रीरामपुरांना आव्हान करतो की या गोष्टीचा बदला भाऊसाहेब कांबळेला आमदार करून घ्या, हे माझं आव्हान आहे. या ठिकाणी भाऊसाहेब कांबळेला आव्हान आहे, या या ठिकाणी भाऊसाहेब कांबळेंना आमदार करूनच या गोष्टीचा आपण साऱ्यांनी बदला घेतला पाहिजे. आणि त्यासाठी इथून पुढचे जे चार पाच दिवस उरलेले त्यासाठी काम करा. या कारवाईमुळं खचून जाऊ नका, या कारवाईमुळे तुम्हाला धक्का बसू देऊ नका. आपली जी शक्ती आहे ही शक्ती एनर्जीमध्ये क्रिएट करा आणि या शक्तीने या बदला घेण्यासाठी आजपासून तुम्ही कामाला लागा, असं मी या ठिकाणी आवाहन करतो सगळ्यांना.
आणि या कारवाईमुळं मी थांबल आणि मी मिन्नतवाऱ्या करेल कोणाच्या, हे आमच्या चित्ते खानदानीच्या रक्तात नाही. आमच्या बापावर दोनदा हल्ले झाले, फक्त त्याचं कारण एकच होतं की त्याला सांगत होते तू तुझा धंदा कर, तू या गावात आहे ना राजकारण नको करू. त्या गावातले जे प्रस्थापित लोक होते त्यांनी त्या गावातले जे प्रस्थापित लोक होते त्यांनी सुपारी दिली. दोनदा हल्ला झाला आमच्या वडिलांना. काय पण आमचे वडील थांबले नाही. आमच्या वडिलांनी जनसंघाचं, भारतीय जनता पार्टीचं आमच्या वडिलांनी काम केलं, तेच रक्त माझ्यामध्ये. आणि त्याच्यामुळं आम्ही थांबू असा जर कोणाचा गैरसमज असेल तर हा उद्यापासून आम्ही आता उद्या हा उद्यापासून आजपर्यंत तर मी त्याच एनर्जीने काम करत होतो, पण या कारवाईने मला डबल एनर्जी या ठिकाणी, मला आणि आमच्या साऱ्या कार्यकर्त्यांना डबल एनर्जी या ठिकाणी दिलेली आहे. या कारवाईने बूस्टर डोस मिळालेला आहे. हे जे पत्र दिलं ना त्यांनी आम्हाला, हे पत्र दिलं ना त्यांनी आम्हाला, हा बूस्टर डोस आहे आम्हाला या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना काम करायला. हा पंचवीस पण चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष लोक काम करतात. काय त्या आज पंच्याहत्तर वर्ष आहे ते बाबू पुरोहितची, बाबू पुरोहितची जिंदगी गेली बाबू पुरोहितची भारतीय जनता पार्टीमध्ये. भारतीय जनता पार्टीमध्ये बाबू पुरोहितचा एखाद्या वाढदिवसाचा कार्यक्रम होतो का त्या शिर्डीमध्ये? एवढा टोकाचा संघर्ष केला बाबू पुरोहितने. हा काय मिळालं बाबू पुरोहितला? काय मिळालं राधा वल्लभ कासटला? काय मिळालं या लोकांना? काही मिळालं नाही या लोकांना. विचारधारेसाठी हे बलिदान देणारे लोक आहे. आमचा बाप बलिदान देणारे लोक आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्याचा राजा करायचं, त्याच्यासाठी ज्या मावळ्यांचा बळी गेला, ज्यांनी बलिदान दिलं, त्या बलिदान देण्याच्या यादीत हे लोक आहे. राधा वल्लभ कासट, आमचे वडील बाबू पुरोहित, लई मोठी यादी आहे ज्यांना काही मिळालं नाही जिंदगी, पण यांचे बळी गेले. काय अशा बलिदान दिलेल्या बापाचा मी पोरगा आहे. कोणाला असं वाटत असेल आम्ही थांबू म्हणून, तर ही थांबणारी चित्त्याची अवलाद नाही या ठिकाणी. आणि विखे पाटलात लईच प्रेम आहे बाळासाहेब माझ्यावर, लईच प्रेम आहे, लईच अफाट प्रेम आहे विखे पाटलात माझ्यावर. चिंट्या पांट्यांच्या सांगण्यावरून विखे पाटलांनी ही कारवाई केली माझ्यावर. चिंट्या पांट्या लोकांच्या सांगण्यावरून, ज्यांच्या गावात दोनशे मतांनी लोखंडे मागे आहे, ज्यांच्या गावात दोनशे मतांनी लोखंडे मागे आहे, काय त्यांना खुश करण्यासाठी ही कारवाई केली नामदार साहेबांनी. चांगली गोष्ट आहे, मी या कारवाईचं स्वागत करतो. पण आमच्या रक्तातलं हिंदुत्व आणि आमच्या रक्तातली भारतीय जनता पार्टी कोणी काढू शकत नाही. भारतीय जनता पार्टी आमच्या बापाची पार्टी होती, आहे आणि राहणार. माझी प्रस्तावना संपवतो.
चित्ते अन्ना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चित्ते अन्ना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बोला.
अण्णा, भारतीय जनता पार्टीमध्ये अलीकडच्या काळामध्ये जे काही आयात झाले मोठ्या प्रमाणावरती बाहेरचे नेते, इतर विचारसरणीचे, त्याच्यामुळे भाजपचा मूळ कार्यकर्ता आधीपासूनच बाजूला पडला असं चित्र होतं. आणि आता तुम्ही म्हणताय की निष्ठावान कार्यकर्त्यावरती, हिंदुत्वाचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यावरती असा अन्याय होतोय. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही या पुढच्या काळात या पक्षासाठी काम करणार आहे का?
हे करू ना. विचारधारा कोण सोडणार आहे हिंदुत्वाची? ती ब्लड ग्रुपमध्ये आहे ना आमच्या, ती ब्लड ग्रुपमध्ये.
नाही, आता या या निवडणुकीमध्ये समजा आता धनुष्यबाण निवडून येईल, काय होईल ते, तुम्ही आता जे सगळं सांगितलं, हा संघर्ष वगैरे हे सगळं पक्षामध्ये जे कोणी लोक आहे वरिष्ठ आहेत ना, त्यांच्यापर्यंत तुम्ही सगळं मांडणार आहे?
हा नाही, हे माहितीच आहे त्यांना. किती वेळा मांडायचं
बरं,
ते माहितीच आहे त्यांना, माहितीच आहे.
तरी कारवाई करणार
म्हणजे अडवाणी मला ओळखत होते,
नाही नाही कारवाई करताना तुमचे संपर्क साधला असेल.
प्रमोद महाजन सुद्धा मला ओळखत होते आणि मला प्रमोद महाजन पत्र लिहायचे. त्यावेळेला मोबाईल नव्हता, मोबाईल नव्हता त्यावेळेला, आमच्या घरी लँडलाईन फोन पण नव्हता.
कारवाई करताना कारवाई करताना विचारणार,
कारवाई करताना
हं विचारणं काही.
नाही काय विचारणार, विचारणार थोडीच आहे.
नाही? नाही, नोटीस बिटीस काही तुम्ही,
म्हणजे यापूर्वी तुम्हाला असा निरोप मिळाला का, मग तुम्ही धनुष्याचं काम करू नका, घड्याळाचं करा,
हा, नाही तर तुम्हाला काढून टाकू असं काही?
असं मला नामदार साहेबांचा फोन आला होता.
नाही तर तुम्हाला आम्ही काढून टाकू, अशी काही नोटीस?
हम्म.
मी नामदार साहेबांना सांगितलं की रामभाऊ लिपटेला तुम्ही कशी परवानगी दिली, प्रकाश तर द्या म्हणलं तशी.
अच्छा, लिफ्टींना काही परवानगी दिली?
मग आता एकाला एक न्याय, एकाला एक न्याय. राजेंद्र पिपाडांना त्यांनी बंडखोरी केली कमळाच्या विरोधात,
हम्म.
कमळाच्या विरोधात राजेंद्र पिपाडांनी बंडखोरी केलेली आहे, ती सुद्धा कमळाच्या विरोधात आहे. त्यांच्यावर कुठं कारवाई झाली?
मग पिपाडांची बंडखोरी,
त्यांना कुठं पक्षातून त्यांना कुठं पक्षातून काढून टाकलं?
पिपाडांची बंडखोरी त्यांच्या परवानगीनेच आहे असं म्हणायचं का तुम्हाला?
हे मला काय माहिती, त्यांना माहिती. अहो, भाजपचा जिल्हाध्यक्ष पार्टी बदलून दुसऱ्या चिन्हावर उभा राहतो. जिल्हाध्यक्ष
याच धनुष्याच्या चिन्हावर आहे.
या धनुष्याच्या चिन्हावर, त्यांच्यावर कारवाई नाही.
तिकडे संजय गांधी निराधार योजनेचा अध्यक्ष आहे.
मी तर उमेदवार पण नाही, मी तर प्रचार करू राहिलो. या धनुष्याच्या चिन्हावर संगमनेर तालुका भारतीय जनता पार्टीचा तालुकाध्यक्ष उभा राहतो. या धनुष्याच्या चिन्हावर मी तर धनुष्याचा प्रचार करू राहिलो. आणि राजेंद्र पिपाडांनी याच्या इतका अन्याय कुठंच नाही जगात. म्हणजे कमळाच्या विरोधात बंडखोरी आहे राजेंद्र पिपाडांची, पण त्यांच्या बाबतीत एक बोर्डभर पत्र नाही पक्षातून हकालपट्टी केल्याचं, एक बोर्डभर पत्र नाही. काय न्याय हा? हा न्याय नाही ना.
हा न्याय नाहीये.
तुमचे.